नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील विविध राज्यांमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिलं राज्य आहे पोंडिचेरी. या ठिकाणी 6732 रुपये कापसाला प्रति क्विंटलला भाव चालू आहे. त्यानंतरचं राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये 6000 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळत आहे. त्यानंतर पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेश. या ठिकाणी 5500 रुपये प्रति क्विंटल कापसाला आज भाव मिळतो आहे. त्यानंतरचं राज्य आहे ओडिसा. या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. त्यानंतर पुढचं राज्य आहे तमिळनाडू. या ठिकाणी 9733 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 9800 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. पंजाबमध्ये बघायला गेलो तर 6100 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये 8496 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. त्यानंतर कर्नाटकमध्ये बघायला गेलो तर 10,470 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. राजस्थानमध्ये 7400 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. गुजरातमध्ये तसेच 9700 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. हरियाणामध्ये बघायला गेलो आपण तर 8400 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. त्यानंतर तेलंगणामध्ये 9343 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तर हे होते आजचे 16 सप्टेंबरचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आम्हाला कळवा. धन्यवाद.